मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सागर आरोही आणि यशला म्हणतो, वाव काय जोडी आहे, एकदम मस्त झकास. प्रेम असावं ना तर असं रांगडं, अगदी जगाची पर्वा करायची नाही, कुणी आपल्याकडे पाहतंय की काही याचीही तुम्हाला काळजी नाही. त्यावेळी यश आता आरोहीला म्हणतो, तू घरी जा, मी नंतर तुला भेटतो. तेव्हा ती हो असं म्हणून चाललेली असताना सागर तिला अडवत म्हणतो, थांबा हो आरोही वहिनी. वेळी आरोही तेथेच थांबते. यश तिच्या पुढे येऊन उभा राहतो आणि सागरकडे रागात पाहू लागतो. तेव्हा सागर म्हणतो की आमच्यासारख्या व्हाईट कॉलर लोकांना तुम्ही लोक का घाबरताना, आम्हीसुद्धा कायद्याने चालणारीच माणसं आहोत. त्यावेळी तो आता आरोहीला ॲडवाईस देतो, असं रस्त्यात काहीही करणं मुलींना शोभत नाही. कसं असतं ना, लोकांच्या नजरा कशा असतात, लोक काहीही करतात. मग त्यावेळी आता यश म्हणतो, तुझं झालं असेल ना तर तू इथून निघ अगोदर. तेव्हा सागर म्हणतो, भावड्या अरे तू टेन्शन नको घेऊस, मी असा सहजासहजी जाणार आहे का आता? आणि प्रेम कसं असतं रस्त्यावर व्यक्त केलं ना मग ते नातं चव्हाट्यावर येतं. त्यावेळी तुझं नातं चव्हाट्यावर आलेलं दिसतंय मला आणि तुला या गोष्टीचा खूप एक्सपिरियन्स देखील दिसतोय, असं यश आता सागरला म्हणतो. सागर म्हणतो, तसं काही आपलं झालं नाही, परंतु गुलुगुलू गप्पा मारून रस्त्यावर प्रेम व्यक्त करणाऱ्या लोकांना चांगलंच वठणीवर मी आणतो. पुढे आता सागर म्हणतो, काही दिवसातच आपल्याशी तुला मैत्री करावी लागेल किंवा दुश्मनी, आणि माझ्याशी दुश्मनी म्हणजे खरंच माझ्याशी पंगा घेणं आहे. माहीत नसेल परंतु माझ्याशी पंगा घेणं खूप महागात पडतं. तेवढ्यातच तिथे आता ईशा येते आणि रागातच यशकडे पाहू लाग. नंतर आता ती सागरला म्हणते, अरे सागर तू इथे का थांबलास, चल ना आतमध्ये. तेव्हा तू इथे का आलास असं यश रागातच विचारतो. तेव्हा सागर म्हणतो, तुमची पूजा झाली ना मग प्रसाद घ्यायला मी इकडे. कसं असतं, दोष जर शांत करायचे असतील तर मिळून तिथून आशीर्वाद घ्यावा. आता रागातच यश विचारू लागतो, तुला काय आमच्या घरातलं सगळं काही माहीत आहे का? तेव्हा सागर म्हणतो, आपलं कामच आहे ते सर्वांच्या कुंडल्या तपासायचं. अरे तुझी, तुझ्या घरच्यांची, ईशाची आणि आपल्या ह्या आरोही वहिनींची सुद्धा कुंडली माझ्याकडे आहे. त्यावेळी यश आता रागातच ईशाला विचारू लागतो, काय गं तू याला घरात का बोलवलंस? तेव्हा ईशा म्हणते, मला थोडं बोलायचं होतं ना म्हणून बोलवलं. तेव्हा तू घरी का बोलवायचंस असं यश पुन्हा विचारू लागतो. तेव्हा आता ईशा म्हणते, मग कुठे बोलवणार मी, माझ्याकडे ना ऑफिस आहे ना स्टुडिओ आहे ना शाळा आहे. त्यावेळी सागर म्हणतो, आणि घरसुद्धा नाही आहे असं म्हणून तो आता हसू लागतो. त्यावेळी यश रागातच पुन्हा त्याच्याकडे पाहतो. मग आता सागर म्हणतो, मी जोक केला. त्यानंतर सागर हा ईशाबरोबर घरात जातो. तेव्हा यशला आणि आरोहीला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे अरुंधती आता स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यातच तेथे आता आशू येतो आणि म्हणतो, तू माझ्यावर चिडली आहेस का? तेव्हा ती म्हणते, काय चिडले मी, कशाला चिडू तुमच्यावर?
तेव्हा आशू म्हणतो, मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे. ती म्हणते, माझा स्वयंपाक होऊ द्यात, मग नंतर बोलूयात. तेव्हा तू माझ्यावर चिडलीच आहेस ना, असं पुन्हा तो विचारतो. ती म्हणते, बोला, काय बोलायचं असेल ना ते बोला, आणि तुम्हीच चिडला आहात माझ्यावर, मी का चिडू तुमच्यावर? त्यावेळी आशू म्हणतो, अगं मला वाईट वाटलं. त्यावेळी अरुंधती म्हणते, मी काही मुद्दाम बोलले का मघाशी जे काही बोलले ते? आणि ठराविक वयानंतर मुलांचा कंटाळा येतो, मग मी काय करायचं? आता अरुंधती तिची बाजू समजावून सांगते की मला मनूचं करायचं अजिबात कंटाळा येत नाही. तिची निम्मे कामं तुम्ही करता, बाकीची कामं ती स्वतःच देखील करू शकते, एवढी मोठी आहे ती. पूर्वी कसं व्हायचं, मला सारखी धावपळ करायला लागायची, मुलांचं सर्व काही मीच करायची आणि तेव्हा ते झेपायचं. आत्ताही मी करू शकते, पण आता या अगोदर मनात शंका निर्माण होता, मला जमेल की नाही ही भीती वाटायला लागते. आता मी पटकन बोलून गेले रहाट काढ गं आणि जबाबदारी पडली वगैरे, तुम्हाला काय एवढं वाईट वाटलं? आता जे खरं आहे ते बोलल्यानंतर बोलू नको का आता मी? त्यावेळी आता आशू म्हणतो, ठीक आहे अरुंधती, तुझ्यावर कमीत कमी जबाबदारी पडेल असं मी काहीतरी पाहतो. आता ती म्हणू लागते की अहो, तुम्ही जेवढा मनूवर जीव लावता ना तेवढा मी देखील लावते. मी माझ्या परीने तुम्हाला खुश ठेवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करते, परंतु नक्की काहीतरी कुठेतरी कमी पडतं आणि मग असे खटके उडतात. अहो मला कळतच नाही की मी काय करू, म्हणजे तुम्हाला समजेल मनू मला माझ्या सख्ख्या मुलीसारखी आहे. आता आशू म्हणतो, जिथे तुला सांगावंसं वाटतं ना की मनू तुझ्या सख्ख्या मुलीसारखी आहे, तेथे तुला वाटतच नाही की ती तुझी सख्खी मुलगी आहे. त्यावेळी आता अरुंधती रडते आणि म्हणते, पुन्हा तसंच झालं, पाहिलं ना? आशू म्हणतो, हे होतंय कारण तू पुन्हा त्या घरामध्ये जास्त इन्व्हॉल्ड होतीयेस. तुला समजतंय का, तुझ्या देशमुखांच्या घरामध्ये तुझी मुलं, तुझी सासू सासरे यांची तुला सतत काळजी वाटत राहते. ते ठीक आहे, मी समजू शकतो, पण तुझ्याशिवाय ते काहीच करू शकत नाही, हे तुझं चुकतंय अरुंधती. तिकडे थोडं काही झालं तर लगेच तुला इकडे चिंता लागते, दिवस दिवस तुझे त्या विचारांमध्ये जातात. तू शरीराने इथे जरी असली तरी मनाने अजूनही तू देशमुखांकडेच आहे. आता ती फ्रीजमधून लगेच बर्फाची पिशवी काढत ही मायाला द्या असं म्हणते. तेव्हा आता अरुंधती खूप रडत असते. ते पाहून आशू विचारतो, मी काही चुकीचं बोललो का? त्यानंतर आता आशू हा अरुंधतीला जवळ घेतो, पण ती पटकन बाजूला होते आणि म्हणते की मला स्वयंपाक करू द्यात, मनूला भूक लागली असेल. त्यावेळी तो म्हणतो की मी तिला बाहेर घेऊन जातो जेवायला. तेव्हा सारखं सारखं असं बाहेर जेवणं चांगलं नाही आहे, मी पटकन स्वयंपाक बनवते, त्या मायाला तेवढी बर्फाची पिशवी नेऊन द्या असं रागातच जरा अरुंधती म्हणते. तेव्हा आशू देखील आता तेथून जातो. दुसऱ्या दिवशी आता अरुंधती ही मनूला गाणं गायला शिकवत असते. तेव्हा मनू एकदम अरुंधतीच्या सुरात सूर मिसळून अगदी तिच्याबरोबरच गाणं गाऊ लागते. अगदी सुरात तालामध्ये ती प्रॅक्टिस करत असते. ते पाहून आता मायाला खूपच आनंद होतो. अनिश देखील तेथे असतो. मग त्यानंतर आशू देखील तेथे येतो आणि अरुंधतीकडे पाहतच राहतो. अनिश हा मनूचं खूप कौतुक करतो आणि म्हणतो, आधीपेक्षा तुझे सूर खूप चांगले लागतायत. अरुंधती आता आशूला तेथे पाहते आणि पटकन तेथून म्हणते, मनू, मी तुझा डबा करते हा, असं म्हणून ती स्वयंपाकघरात जाते. माया ही लगेच मनूला जवळ घेत म्हणते, तुला गाणं गाता येतं मला माहीतच नव्हतं, तुला गायला आवडतं का? ती म्हणते, हो आवडतं मला. ती आता पुढे म्हणते, मला अरुंधती काकू आणि अनिश दादाबरोबर गायला खूप आवडतं. तर मनू म्हणते, उद्या पिकनिकमध्ये मी सुद्धा गाणं गाणार आहे. तेव्हा कसली पिकनिक, कोणती पिकनिक असं आता आशू विचारू लागतो. माया आणि मनू या दोघीही पिकनिकबद्दल खूप बोलू लागतात, पण त्या काही आशूला सांगत नाही. नंतर मनूच म्हणते की आम्ही उद्या पिकनिकला जाणार आहोत. आशू म्हणतो, हे कधी ठरलं, आम्हाला काही सांगितलं नाही तुम्ही दोघींनी. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, हो मलाही काही माहीत नाही. तेव्हा आता मी अरुंधतीला सांगितलं होतं आम्ही उद्या पार्कला जाणार आहोत आणि पॅरेंट्ससुद्धा मुलांबरोबर असणार आहेत असं आता माया म्हणते. 2 दिवस ही पिकनिक असणार आहे असं म्हणून माया आता आशू अरुंधतीला धक्काच देते आणि म्हणते, मी अरुंधतीला सांगितलं होतं, आता वयानुसार तिच्या लक्षात राहत नाही हे बरोबर आहे. तेव्हा अरुंधती म्हणती, छे ग, इतर कामं लक्षात राहतात आणि हेच नाही लक्षात राहणार असं कधी होईल का? ती माया खोटं बोलून म्हणते की अगं अरुंधती, तुझ्याकडे मी पॅम्पलेट दिलं होतं, तू विसरली की काय? मनूच्या बॅगमध्ये तू घडी घालून ठेवलं होतं ते. तेव्हा मनूची बॅग लगेच आशू हा चेक करू लागतो. तेव्हा त्याला तर धक्काच बसतो आणि माया पूर्णपणे खोटं बोलत असते. अनिशला जरा संशय आलेला असतो. दुसरीकडे आता कांचन आणि यश हे दोघेही हॉलमध्ये असतात. त्यावेळी आता तेथे एक पार्सलवाला येतो आणि ईशा देशमुख या नावाचं पार्सल मी घेऊन आलो असं म्हणतो. तेव्हा यश ते पार्सल आता हातात घेतो. ते खूप जड असतं म्हणून तो विचारतो, काय एवढं याच्यात काय आहे, दगडी की धोंडे? त्यावेळी आता तो म्हणतो, काय माहीत, सकाळपासून मी हे घेऊन फिरतोय. त्यावेळी यश म्हणतो, सॉरी हा तुम्हाला त्रास झाल्याबद्दल. तेव्हा तो म्हणतो, काही नाही, हरकत नाही, पण हे माझं कामच आहे. त्यावेळी आता यश विचारतो, आता या पार्सलचं काय करायचं? तेव्हा ईशाला हे पार्सल द्या आणि या पार्सलचे पैसे देखील द्या असं तो पार्सलवाला म्हणतो. त्यावेळी किती पैसे झाले आहेत सांगा म्हणजे मी देतो असं आता यश म्हणतो. त्यावेळी आता तो म्हणतो की 20,000 रुपये झाले आहेत. तेव्हा 20,000 रुपये एवढं पार्सल, आता यशला धक्काच बसतो. त्यावेळी कांचन म्हणते, अजिबात ते पैसे वगैरे काही द्यायचे नाहीत. तेथे आता अनिरुद्ध येतो आणि म्हणतो की अरे बहिणीच्या पार्सलचे पैसे द्यायला कडे पैसे नाहीत का? अरे आरोहीवर पैसे खर्च करताना तू बार्गेनिंग करतो का कशामध्ये? तिला मॉलमध्ये शॉपिंगला देखील तू घेऊन जातो. त्यावेळी यश म्हणतो, तसं नाही आहे बाबा, अहो मी देतो पैसे. तेव्हा किती आहे पैसे मला सांगा असं अनिरुद्ध म्हणतो आणि लगेच पैशांचं पाकिट काढतो. तो डिलिव्हरी बॉय म्हणतो की 20,000 रुपये आहेत. तेव्हा अनिरुद्ध देखील हात आता आखडता घेतो आणि यशकडे पाहू लागतो. यश म्हणतो, द्या की आता पैसे, तुमच्या लाडक्या लेकीचं आहे ना, द्या मग. तेव्हा आता अनिरुद्ध काहीच बोलत नाही. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि म्हणते की मी देते याचे पैसे, माझं पार्सल आहे ना. म्हणून ती पटकन आता नोटा मोजत असते आणि बरोबर 20,000 रुपये त्याला काढून देते. सर्वजण आता तिच्याकडे फक्त पाहत राहतात. मग नंतर आता त्याला ती 500 रुपये एक्स्ट्रा देते आणि मग म्हणते की आता तुम्ही जाऊ शकताय. तेव्हा ईशा आता खूप खुश असते. त्यावेळी कांचन तिच्यावर खूप ओरडते आणि म्हणते, अगं तुला काही समजतं का? एवढे पैसे तुला दिले कोणी? यश म्हणतो, अगं कोण देणार, तो सागर, तिचा हित चिंतक. त्यावेळी आता ईशा म्हणते, हो आता फक्त त्यालाच माझी जास्त काळजी आहे. तर दुसरीकडे आता माया खोटं बोलत असते, अरुंधतीला काही समजत नाही. मग नंतर आता आशू म्हणतो, अरुंधती हे काय आहे, मला हे अजिबात आवडलेलं नाही, कारण बघ तुझ्याकडेच हे पॅम्पलेट होतं आणि तू पाहिलं नाही. अरुंधती म्हणते, माया तू माझ्याकडे हे दिलंच नव्हतं. माया म्हणते, अगं तुला असं वाटतं का मी खोटं बोलले? आशूला म्हणते, आशुतोष तुम्हीच पहा, मनूच्या नोटबुकमध्ये मी ते तसं लिहूनसुद्धा दिलं होतं. त्यावेळी आता तो नोटबुक चेक करतो तर त्यावर अरुंधतीची सही देखील असते आणि तिने तसं लिहून देखील दिलेलं असतं की आपली पिकनिक जाणार आहे ते. तेव्हा आता अरुंधतीलाच काही समजत नाही काय करावं ते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अनघाला चक्कर येते, तेवढ्यातच तेथे कुणीतरी येतं आणि तिला पकडतं. तेव्हा ती विचारते की तू इथे काय करतोस? तर दुसरीकडे आता आशुतोष अजिबात अरुंधतीचं बोलणं ऐकून घेत नाही, त्यामुळे तिला खूप वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.